महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडलेल्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा शक्तिपीठ महामार्ग राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत राबवला जाणार आहे. तसंच प्रकल्पाच्या आखणी आणि भूसंपादन प्रक्रियेसाठी वीस हजार कोटी रुपयांच्या तरतुदी तरतुदीलाही राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली आहे. याशिवाय आदिवासी शासकीय वसतिगृहांमधील विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्त्यामध्ये वाढ करण्याच्या प्रस्तावाला सुद्धा मंजुरी दिल्या दिलेली आहे आणि यासह आठ महत्त्वाचे निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले. कोणते निर्णय घेण्यात आलेत आपण पाहूयात. कॅबिनेट बैठकीत शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी देण्यात आली आहे. प्रकल्पाच्या आखणीसाठी वीस हजार रुपये वीस हजार कोटी रुपयांच्या तरतुदीला सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. आदिवासी शासकीय वसतिगृहांमधील विद्यार्थ्यांचा निर्वाह भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता आणि आहार भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली. कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाच्या प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर अधिनियम दोन हजार सतरामध्ये सुधारणा करून आगामी अधिवेशनात महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर विधेयक सुधारणा विधेयक आणलं जाणार. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांसाठी महाराष्ट्र कर, व्याज, शास्ती आणि विलंब शुल्क यांच्या थकबाकीतील तडजोडीसाठी सुधारणा विधेयकही आणले जाणार आहे. वांद्रे पूर्वमधील उच्च न्यायालयासाठी आरक्षित भूखंडावरील विस्थापितां विस्थापितांसाठी द्यावं लागणारं एकतीस कोटी पंचाहत्तर लाख रुपयांचं शुल्क माफ करण्यात आलंय. पिंपरी चिंचवडमधील मौजे चिखली इथल्या दफनभूमीच्या क्षेत्रापैकी चाळीस टक्के महिला शुद्धीकरण केंद्रासाठी वापरायला मंजुरी देण्यात आली आहे. आणि महाराष्ट्र नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजनेअंतर्गत दोन हजार कोटींच्या कर्जाला शासन हमी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.